नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil takali या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चार जून रोजी संपूर्ण देशामध्ये M B B S, B D S यासारख्या अभ्यासक्रमांना आवश्यक असणारी पात्रता परीक्षा म्हणजे नीट अंडर ग्रॅज्युएट एक्झामचा रिझल्ट लागला आणि त्या रिझल्टनंतर संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांनी आंदोलने करायला सुरुवात केली. काही शैक्षणिक संस्था, लाखो असे विद्यार्थी यांनी तर सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठवला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्र हो, आपण नीट एक्झाम आहे तरी काय, नीट परीक्षेमध्ये खरोखरच घोटाळा झाला आहे का व या नीट परीक्षेच्या रिझल्ट नंतर देशभरातील लाखो विद्यार्थ्यांनी का प्रोटेस्ट करायला सुरुवात केली आहे, याच सर्व मुद्द्यावर सविस्तर अशी चर्चा करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजचा हा मुद्दा येणाऱ्या पिढीतील डॉक्टरांच्या विषयी व विद्यार्थ्यांच्या भवितव्याविषयी निगडीत आहे. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तत्पूर्वी तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे माझं यूट्यूब चॅनल, चॅनलचे नाव आहे Sudarshan patil takali. नीट म्हणजे नॅशनल इलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट. देशभरातील सरकारी व खाजगी M B B S, B D S व आयुष यासारख्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठी संपूर्ण देश पातळीवर ही एक्झाम घेतली जाते. बारावी सायन्स फील्डमधून पास झालेल्या विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेशासाठी ही एक्झाम एन टी ए म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे घेतली जाते. आता आपण पाहूया या नीट एक्झाम व नीट रिझल्ट विषयी संपूर्ण देशामध्ये एवढा मोठा गोंधळ का सुरू झाला आहे. एन टी ए द्वारे आयोजित केलेल्या नीट एक्झामसाठी दोन हजार चोवीस मध्ये जवळपास रेकॉर्ड ब्रेक अशा चोवीस लाख विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. त्यापैकी तेरा लाख विद्यार्थी हे नीट एक्झामसाठी क्वालिफाय झाले होते. पाच मे रोजी देशभरातील विविध केंद्रावरती नीट एक्झामसाठी परीक्षा झाल्या होत्या. या परीक्षेतील कित्येक अशा परीक्षा केंद्रावरती अगोदरच पेपर लीक झाल्याच्या तक्रारी येऊ लागल्या होत्या आणि यामुळेच एन टी एच्या या ढिसाळ नियोजनाबद्दल कित्येक अशा विद्यार्थी व पालकांमधून तीव्र असा संताप व्यक्त होत होता. अशातच चार जून रोजी नीट परीक्षेचा रिझल्ट जाहीर झाला. हा रिझल्ट पहिल्यांदा तर चौदा जून रोजी जाहीर करण्यात येणार होता, पण नंतर अचानकपणे ही डेट बदलून चार जून करण्यात आली. संपूर्ण देशभरामध्ये चार जून रोजी इलेक्शन रिझल्टचा माहोल असताना चार जून रोजीच नीट रिझल्ट का जाहीर करण्यात आला हा प्रश्न कित्येक जण विचारू लागले होते. नीटची परीक्षा ही एकूण सातशे वीस गुणांची असते. दोन हजार तेवीसच्या एक्झाममध्ये एकूण सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळालेले फक्त दोनच विद्यार्थी असताना दोन हजार चोवीसच्या एक्झाममध्ये मात्र सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळालेले म्हणजे जवळपास शंभर टक्के मिळालेले तब्बल सदुसष्ट विद्यार्थी आले आहेत. म्हणजेच शंभर टक्के रिझल्ट लागलेले सदुसष्ट विद्यार्थी ऑल इंडिया टॉपर्स हे सर्व अचंबित करणार आहे. त्यामध्ये पण आणखीन एक रंजक गोष्ट अशी की या ऑल इंडिया टॉपर्स पैकी म्हणजे सदुसष्ट टॉपर पैकी सहा टॉपर्स हे हरियाणातील एकाच परीक्षा केंद्रावरती परीक्षा दिलेली आहेत. आणि याच सर्वामुळे कित्येक लोक नॅशनल टेस्टिंग एजन्सीवर टीकेची झोड उडवायला लागले. ह्या एक्झाम खरोखरच पारदर्शीपणे झाल्या आहेत का असे देखील प्रश्न हे लोक विचारू लागले. हे थोडे थोडके होते की काय? यानंतर पुढचा प्रश्न असा उपस्थित झाला की या नीटच्या एक्झाम मध्ये सदुसष्ट टॉपर नंतर दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे सातशे एकोणीस व सातशे अठरा क्रमांक मिळालेले आहेत, जे टेक्निकल दृष्ट्या नीटच्या एक्झाम मध्ये शक्यच नाही. नीट एक्झाम मधील मार्किंग सिस्टीम बद्दल आपल्याला बोलायचं झालं तर नीट एक्झाम मध्ये प्रत्येक बरोबर उत्तरासाठी प्लस चार मार्क व निगेटिव्ह उत्तरासाठी म्हणजे चुकीच्या उत्तरासाठी मायनस एक क्रमांक दिला जातो. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याने जर सर्व प्रश्न बरोबर सोडवले व त्याचे एक उत्तर चुकले तर त्याला सातशे वीस पैकी त्याचे पाच मार्क वजा होतील, म्हणजे त्याला एकूण सातशे पंधरा गुण मिळतील. जर एखाद्या विद्यार्थ्याने संपूर्ण प्रश्न बरोबर सोडवले तर त्याला सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळतील. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याने संपूर्ण प्रश्न बरोबर सोडवले आणि त्याने एक क्वेश्चन स्किप केला, म्हणजे त्याचे जर उत्तर त्याने दिले नाही तर त्या विद्यार्थ्याला एकूण सातशे वीस पैकी सातशे सोळा गुण मिळतील. म्हणजेच नीटच्या एक्झाम मध्ये सातशे एकोणीस असो वा सातशे अठरा गुण असो हे मिळणे अशक्य आहे. नीटच्या एक्झाम मध्ये जर सातशे एकोणीस सातशे अठरा गुण मिळणे अशक्य असतील तर दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकांच्या टॉपर्सना हे गुण कसे मिळाले हा प्रश्न सर्वजण विचारू लागले आहेत. या सर्व गदारोळानंतर एनटीएने म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीने असे मत मांडले आहे की काही काही परीक्षा केंद्रावरती परीक्षा उशिरा सुरू झाल्या होत्या आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांना अपुरा वेळ मिळाल्यामुळे हे मार्क ग्रेस देण्यात आले आहेत. हे ग्रेस मार्क किती व कशा प्रकारे वाढवण्यात आले, किती वेळ झाल्यानंतर विद्यार्थ्यांना किती मार्क ग्रेस देण्यात आले याचा संपूर्ण डिटेल्स डाटा एनटीएने तर दिलाच नाही आणि या सर्वांमुळेच एनटीए वरती आरोप प्रत्यारोप वाढू लागले आहेत. एनटीएच्या याच सर्व भोंगळ कारभारामुळे कित्येक विद्यार्थ्यांनी प्रदर्शन करायला सुरुवात केली आहे. लाखो विद्यार्थ्यांनी आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. सध्या विद्यार्थ्यांनी आपल्याला न्याय मिळण्यासाठी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे.
त्यामध्ये त्यांनी एनटीएला देखील पार्टी केले आहे. आता येणाऱ्या काळात जी याचिका आहे त्यामधील आक्षेप काय आहेत, एनटीएचे यावरती स्पष्टीकरण काय आहे आणि या संदर्भातील पुरावे काय आहेत हे विचारात घेऊन कोर्ट योग्य तो निर्णय काय देते ते पाहावे लागेल. काही विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी ही नीटची परीक्षा परत एकदा घेण्याची मागणी केली आहे. पण एवढे मात्र खरे की लोकांचे जीवन वाचवण्यासाठी जे विद्यार्थी, जे डॉक्टर्स आपण भविष्यात जाऊन घडवणार आहोत त्यांच्याच भवितव्याविषयी असे जर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असेल तर ते फार घातक आहे. तर मित्र हो, नीट एक्झाम व त्याचा रिझल्ट याच्या संपूर्ण गोंधळाविषयी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व यूट्यूबवरती जाऊन Sudarshan patil takali हे यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नवीन एका अशाच सामाजिक विषयासोबत आणि नवीन एका अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्र हो.